RTO परिसरातील समर्थ ज्वेलर्स दुकानावर दरोडा टाकणाऱ्या सहा जणांच्या टोळीचा शहर गुन्हे शाखेच्या पथकाने पर्दाफाश केला. यातील आरोपींना जेरबंद केले आहे. या कारवाईत दोन मोटारसायकली, कोयता, मोबाईल फोन जप्त करण्यात आला आहे. गुरुवारी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. साहिल दशरथ गायकवाड, समर्थ समीर गायकवाड, सार्थक दशरथ गायकवाड, अजिंक्य चव्हाण, विशाल जाधव, अनिकेत गायकवाड व एक विधी संघर्षित बालक अशी आरोपींची नावे आहेत. 1 नोव्हेंबर रोजी रात्री 8:45च्या सुमारास RTO रोडवरील समर्थ ज्वेलर्स दुकानात दोघांनी कोयता व पिस्तुलाचा धाक दाखवून दरोड्याचा प्रयत्न केला. यात कोयत्याने मारून दुकानातील काच फोडली. त्यावेळी दुकानामधील दीपक वेदपाठक व कर्मचाऱ्यांनी आरडाओरड केला. यानंतर मोटरसायकलवरून पळून गेले होते. दरोडेखोरांनी पोलिसांसमोर एक प्रकारे आव्हान निर्माण केले होते. साहिल दशरथ गायकवाड, समर्थ समीर गायकवाड, सार्थक दशरथ गायकवाड, अजिंक्य चव्हाण, विशाल जाधव, अनिकेत गायकवाड व एक विधी संघर्षित बालक यांनी संयुक्तपणे दरोड्याचा कट केल्याचे उघड झाले आहे. या आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली दुचाकी ओळख पटू नये म्हणून निळ्या रंगाने रंगवली होती. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने व त्यांचे सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, शंकर दायगुडे, विजय पाटील, निलेश पाटील सोनवणे, मुकेश गायकवाड, तुकाराम गाडगे, दत्तात्रय काळे आणि सायबर पथकाच्या संयुक्त प्रयत्नातून पार पाडली आहे.